स्वागत आहे तुमचं. आणि आज आपण जी रेसिपी बघणार ती आहे सहज सोपी अशी बनणारी. तर नेहमीच आपण भाताचे विविध असे प्रकार करतो, त्यातलीच ही एक अशी रेसिपी आहे. त्याला आपण walbhat किंवा मसाले भातही तुम्ही म्हणू शकता. तर आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे एक पेलाभर असे मी बासमती तांदूळ घेतले, चांगले स्वच्छ धुवून मी हे भिजत घातलेले आहे. तर इथे काही माझ्याकडे भाज्या अवेलेबल होत्या, सिमला मिरची, गाजर आणि मका होता अवेलेबल, तर त्या मी कापून घेतलेल्या आहे. आणि तसेच भातासाठी मी एक वाटी असे वाल घेतलेले आहे. आलं लसूण मी असे उकळीमध्ये असे ठेचून घेतलेलं आहे या प्रकारे. तर इथे आपण आता पॅनमध्ये तेल टाकून प्रथम सिमला मिरची आपण जी कापून घेतलेली आहे ती आपण चांगली तेलावर अशी प्रथम चांगली अशी शिजवून घेऊया. तर इथे मी सिमला मिरची अशी थोडीशी अर्धी कच्ची अशी शिजवलेली आहे, तर ती आपण आता काढून घेऊया या पद्धतीने. तर इथे माझं थोडंसं तेल आहे ते जास्त झालेलं, तर मी ते थोडं काढून त्यामध्ये एक चमचा असं तूप टाकते आहे. तर इथे सिमला मिरची मी भातात मिक्स न करता अशी थोडी अशी शिजवून घेतलेली आहे. त्याचबरोबर या तेलात मी थोडेसे काही खडे मसाले टाकलेले आहेत, दालचिनी, मोठी वेलची, तेजपत्ता आणि छोटी वेलची आणि काळी मिरी. तर इथे कांदा टाकलेला आहे एक असा, त्यावरच मी आलं लसणाची पेस्ट टाकलेली, तर ते मी टाकलेलं आहे. आणि इथे मी टॅमॅटो आणि गाजरही टाकलेला आहे. आणि जो मका आहे तर इथे मी मिक्सअप केलेला आहे. तुमच्याकडे कुठल्याही भाज्या अवेलेबल असेल तर त्या तुम्ही या भातामध्ये घालू शकता. तर इथे माझ्याकडे मका अवेलेबल होता आणि एक गाजर अवेलेबल होता, तो टाकलेला आहे. आणि त्याचप्रकारे एक वाटी जसे वाल घेतलेले ते मी घेतले आहेत. तर चांगले असं आपण तेलावर आता हे सगळं मिक्सअप करून घेऊया, एकजीव करून घेऊया. आणि थोडंसं तेलावर आता आपण इथे मी धणे पावडर टाकले एक चमचा अशी, हळद टाकलेली आहे, घरगुती मसाला टाकला आहे. तर इथे भातासाठी मी कुठलाही पुलाव मसाला वापरणार नाही आहे, तर घरगुती जे मसाले आहेत तेच वापरणार आहे. तर इथे आपण घरगुती मसाले वापरलेले आहेत. चांगलं मिक्सअप करून झालं आहे. थोडंसं आपण आता मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे, चांगलं एकजीव करून घेऊया. आणि इथेच आपण जो तांदूळ भिजवलेला होता अर्धा तासासाठी तो आता आपण ह्यामध्ये घालूया. तर इथे हे पण आपला जो तांदूळ आहे हाही ह्याच्यामध्ये भाज्यांमध्ये सगळा मिक्स करून घेऊया, चांगला वरखाली करून घेऊया. तर इथे गरम पाणी घालते, एक पेल्याला मी 2 ग्लास असं पाणी टाकलेलं आहे, तर तुम्ही कमी जास्तही करू शकता. तर इथे मी अर्धा तास असं तांदूळ जास्त भिजत ठेवलेला होता, तर इथे मी 2 ग्लास असं पाणी वापरते. तर तुम्ही अडीचही घालू शकता, पण अडीच ग्लास घातल्याने भात थोडासा मऊसर असा होतो. तर 2 कप पाणी घातल्याने एका पेल्याला 2 कप पाणी असं पुरेसं होतं.
ते इथे चांगलं मिक्सअप करून झाल्यावर 2 शिट्ट्या काढलेल्या आहेत मी आणि हा भात बघा आता आपला झालेला आहे, छान असं दिसतो आहे. तर इथे आपण हा आता वर खाली करण्याच्या अगोदर जी आपण शिजवलेली जी सिमला मिरची आहे ती आपण यावर घालूया. आता सिमला मिरची अशाच पद्धतीने घातल्याने ती पूर्ण अशी भातामध्ये दिसतेही आणि आपण अगोदर भात जर ह्याच्यामध्ये घातली तर ती पूर्ण अशी शिजून जाते, त्यामुळे मी अशी शिजवलेली आहे. कोथिंबीर घालून चांगलं असं एकजीव करून घेऊया, वर खाली करून घेऊया आणि आपण ही रेसिपी आता एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी पटकन अशी बनणारी अशी रेसिपी आहे. जास्त वेळ न खाता आपण हा असा पटकन असा एखाद वेळेस असा भात बनवू शकतो. तर मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि नक्की करून बघा. मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.